प्रेक्षकांनो, mandhagadhagajodtenava या मालिकेचा रिव्ह्यू मी तुम्हाला देतीये. तर सुरुवातीला आपण बघतोय सार्थक फार दुःखी झालेला आहे. ती आनंदी त्याला सोडून गेली आहे ना न सांगता, आणि आता तो एकदम दिलजला झालेला दाखवला आहे. आणि आता तो त्या आनंदीच्या सारख्या आठवणी काढतोय, कशा पद्धतीने ती ऑफिसला आल्यावर सगळं उदबत्ती लावून पूजा करायची वगैरे वगैरे. आणि आता तिचा फोटो खाली ठेवतोय आणि त्या त्यांच्या ऑफिसमधल्या माणसाला आवाज देतो आणि खूप रागात दाखवलाय तो. भेडारे का कोण आहेत ना ते, त्यांना बोलवलं आणि म्हणतोय काय हो फुलं नाही दिसत आहे तिथे. ते म्हणतात सर सॉरी, आज फुलवाला आला नाही हो. आता हा सार्थक चिडतो आणि म्हणतो जग इकडचं तिकडे झालं ना तरी चालेल, पण मला बाप्पासमोर गुलाबाचे फूल हवे म्हणजे हवे. आता ते म्हणतात बरं बरं सर मी बघतो जरा, पण सार्थक म्हणतो ठीक आहे राहू देत मी बघतो. आता असं म्हणून हा गेलाय गुलाबाची फुलं घ्यायला. तर आता खरी एंट्री या मालिकेची नायिका म्हणजे नवी नायिका सुखदाची एंट्री झाली आहे. आता या सार्थकच्या आईला होतोय पश्चाताप आनंदी गेल्याचा. तर तो कसा आहे बघा. आता या मंदिरात आलाय, गुरुजींना ते पूजेचं ताट वगैरे देताय, नमस्कार करताय आणि म्हणताय गुरुजी अहो आज 6 वर्ष झाली माझ्या सुनेला पण माझा सार्थक अजूनही दुःखातून सावरला नाही हो गुरुजी, काय करू मी, मला कळतच नाहीये. गुरुजी म्हणतात काळजी नका करू, होईल तुमचा मुलगा व्यवस्थित, काळानुसार वेळ बदलते आणि सगळ्या परिस्थिती पण बदलतातच ना. आता त्या म्हणतात की अहो गुरुजी मी माझ्या मुलाला खूप समजवायचा प्रयत्न केला पण काही फायदाच नाही झालाय हो, मला खूप भीती वाटते, त्यांनी त्याचं आयुष्य नव्याने सुरू करावं अशी माझी फार इच्छा, पण तो काही आनंदीला विसरायला तयार नाही, मी काय करू. गुरुजी म्हणतात काळजी करू नका, आता तुमच्या मुलाच्या राशीतला राहू दूर झालाय, चांगल्या ग्रहाची साथ मिळाली आहे त्याला, आता चांगला योग जुळून येणार बघा. आता त्या सुखदाचं स्कर्ट दाखवलाय आपल्याला, म्हणजे तिची एंट्री झाली आहे, छान स्कर्ट आहे हा तिचा. सार्थकची आई गुरुजींचे आभार मानतात. ते गुरुजी म्हणतात माझे आभार मानू नका, देवाचे आभार मान, देवाच्या मनात आहे तीच इच्छा मी तुम्हाला फक्त बोलून दाखवतोय, काळजी नका करू, आता आनंदाचे दिवस त्याच्या आयुष्यात येणार आहे. आता या म्हणतात गुरुजी खरंच तुमच्या तोंडात साखर पडो. आता या सुखदाची एंट्री झाली आणि ती खूप गोड आहे हा. तिकडे ते गुरुजी म्हणतात अशी व्यक्ती त्याच्या आयुष्यात येणार आहे जी आनंदीची कमतरता भरून काढणार आहे. आता ती गुलाबाचे फुलं मागते आणि thank you म्हणते गुलाबवाल्याला. तेवढ्यात सार्थक तिथे आलाय आणि त्याची आई गुरुजींना पुन्हा विचारते की सार्थक तिचा स्वीकार करेल ना. तेव्हा ते गुरुजी म्हणतात आता हे सगळं येणारा काळ आणि वेळच ठरवेल. तर आता सार्थक रावांनी गुलाबाची फुलं मागितली आहेत फुलावाल्याकडे आणि ते म्हणतात अहो दादा आज नेमका शॉर्टेज आहे मार्केटला आणि सगळी फुलं त्या मॅडमनी घेतली आहेत बघा. आता ही सुखदा गाडीमध्ये गुलाबाची फुलं ठेवीत असते. सार्थक तिच्याकडे बघतो आणि तो उदास होऊन तिथून निघून जात असतो. पण तेवढ्यात सुखदाच त्याच्या मागे येते आणि म्हणते एक फूल चालेल का तुम्हाला, आणि भला मोठा फुलाचा गुच्छा घेऊन त्याच्या समोर ती उभी असते, अगदी गोड हसू. सार्थकच्या चेहऱ्यावरती अतिशय दुःखाचं सावट असतं आणि टेन्शन. तो तिच्याकडे असा बघतो आणि म्हणतो हो द्या ना, आणि ती द्यायला लागते. तेव्हा हा सार्थक तिच्या हातावर पैसे ठेवतो, ते पण भली मोठी नोट. तेव्हा ही सुखदा म्हणते अहो नको नको मला पैसे नको आहेत. मग सार्थक म्हणतो फुल पण नकोय मला. सार्थक म्हणतो उधारी ठेवत नाही मी कोणाची. मग आता ही सुखदा म्हणते मग स्माईल द्या की गोड आणि फुल घ्या.
मग आता हा फूल घेतो पण तिला नुसतं thank you म्हणतो. मग सुखदा म्हणते अहो स्माईल द्या की, हसून बघा की, पैसे नाही लागत त्याचे. सार्थक म्हणतो हसायला काहीतरी कारण लागतं की नाही. मग आता ही सुखदा म्हणते हे कोणी सांगितलं तुम्हाला, जरा हसून बघा आनंदी व्हाल. आता असं बोलल्यानंतर सार्थक जरा वेळ तिच्याकडे बघायला लागतो. मग ती हळूच म्हणते अहो म्हणजे माझ्यासारखे, हाय मी सुखदा, मी नावाप्रमाणेच आनंदी मुलगी आहे. आता ती आनंदी हा शब्द दोनदा उच्चारते, त्यामुळे हा तिच्याशी हात मिळवतच नाही आणि तसाच निघून जातो. या सुखदाला कळे ना काय प्रॉब्लेम आहे याचा, पण हा मात्र तसाच चालला जातो. पण आता सुखदा त्याला खडूस म्हणते आणि निघून जाते आणि ते सार्थकने ऐकले आणि तो वळून बघतो पण तिच्याकडे. असो, पण आता इकडे मात्र या तिघी जणी निघाल्यात मंदिरातून. तर ही विलन दाखवली आहे ना ही काकू का कोण, सॉरी हा प्रेक्षकांनो मला काही काही कॅरेक्टर माहिती नाही आहे, तुम्ही मला मदत करा. तर आता ही काकू म्हणते अगं सुधा तू कशाला टेन्शन घेतेस, अगं आपल्या सार्थकचा मूड सोडला तर दुसरं काय आपल्या आयुष्यात घडलंय का वाईट, ती आनंदी गेली आणि सगळी पीडा घेऊन गेली बघ. ही मुलगी म्हणते तिची आई केदार तर जेलमध्ये गेला ना, तेव्हा तिची आई म्हणते अगं त्याने गुन्हा केलाय, त्याची शिक्षा त्याला मिळाली आहे, ती शिक्षा भोगून तो बाहेर येणारच आहे, त्या व्यतिरिक्त काही आयुष्यात वाईट घडलंय का आपल्या. तेव्हा लगेच ही मुलगी म्हणते तिची की हो सगळं छान चाललं, माझा अर्णव पण हॉस्टेलला आहे, सगळं छान चाललंय. आता या सुधाताई म्हणतात कधी कधी मला वाटतं आनंदीची काहीच चूक नव्हती, निघून गेली बिचारी, पण जाताना माझ्या सार्थकच्या आयुष्यातलं सुख मात्र हिरावून गेली. गुरुजी म्हणालेत ना अगं सगळं ठीक होईल, मग सगळं ठीक होईल, तू कशाला एवढं काळजी करते सुधा, असं ती काकू म्हणते. तेवढ्यात या सुधाताईंना त्यांच्या मैत्रिणीचा फोन आला आणि त्या फोनवर बोलतात अगं काय म्हणतेस, अगं नाशिकला पाठवतेस का, तिला पाठव पाठव, आहे की माझं घर इथे, आणि फोन ठेवलाय त्यांनी. मग आता ह्या विचारतात का गं कोणाचा फोन होता, मग ह्या म्हणतात की अगं माझी मैत्रीण आहे ना नाशिकची, तिची मुलगी आहे सुखदा, तिला नाशिक बघायचंय, मी तिला सांगितलं की पाठव इथे, काही दिवसासाठी राहायलाच पाठवणं. आणि आता या तिघी जणी निघाल्यात मंदिरातनं. पण आता हा सार्थक पोहोचलाय आनंदीच्या घरी आणि आता ते चिवड्याचे पाकिटं भरायला तो मदत करतो त्याचा कोट बीट काढून. पण आता ही जी मीरा आहे ना ती लगेच त्यांना टोमणा मारते, तुम्ही कशाला आलाय तिथे, ज्याच्याशी तुम्हाला बोलायचं त्याच्याशी बोला आणि निघा इथून ताबडतोब. आनंदीची आई म्हणते अगं तू त्यांची मदत पण घेत नाहीस मीरा, असं का बोलतेस त्यांना. ती मीरा म्हणते आई मला त्यांची कुठलीच मदत नकोय, आतापर्यंत त्यांनी जी काही मदत केली आहे ना ती खूप झाली मला, आता त्यांच्या उपकाराचं ओझं नकोय मला. आता तिने त्या सार्थकच्या हातात ना ते पॅकेट अगदी रुडली असं ओढलंय आणि म्हणते द्या इकडे. आता ती आनंदीची आई म्हणते अगो असं काय बोलतेस लीना, ते घरचे जावई आहे. मग ती म्हणते आई तुमचे जावई असतील पण माझं काही नातं नाही आहे यांच्याशी हं, असं रुडली बोलून ती निघून जाते. आता त्या आनंदीची आई रडायला लागते आणि लगेच सार्थक विषय बदलतो आणि म्हणतो आई कशी तब्येत आहे तुमची आता, अण्णांची तब्येत कशी आहे. आता आनंदीची आई हळूहळू बोलत असते सगळे ठीक आहेत. सार्थक म्हणतो बाबांचा बीपी नॉर्मल आहे का, अण्णांचा बीपी नॉर्मल आहे का, चेकअपला जाऊन आले का ते, म्हणजे असं काहीतरी विषय बदलून बोलतो. पण आता तिच्या आईनं विषय काढलाच, ती म्हणते की 6 वर्ष झाली आपल्या आनंदीचा काही पत्ता नाहीये बघा.
जिवंत आहे की? आता सार्थक म्हणतो, आई असं बोलू नका, काही झालेलं नाहीये त्यांना, मी आहे ना जिवंत, मग त्या पण जिवंत असतील, त्या मला एकटं टाकून नाही जाणार. आता आनंदीची आई म्हणते, हे कसलं प्रेम आहे सार्थकराव, काय म्हणायचं काय तुमच्या ह्या प्रेमाला? हे बघा माझं ऐका, तुम्ही तुमच्या आयुष्याचा विचार करा, तुम्हाला पण तुमचं आयुष्य आहे ना. सार्थक म्हणतो, आई माझं आयुष्य आनंदीच आहे, असं नका बोलू, पुन्हा पुन्हा नका बोलू, मला खात्री आहे आनंदी परत येईल, येतील त्या. तिची आई म्हणते, खोट्या आशेवर किती दिवस जगायचं आपण, कुठे गेली ती आनंदी, काय करते, अहो कसं कसं होणार, या जगात ती आहे की नाही? आता त्या रडायला लागतात. मग आता सार्थक पण रडायला लागतो आणि म्हणतो, आई येणार आहेत ना हो त्या परत, मला माहिती नाही त्या कुठे आहेत, मला एवढं नक्की माहिती आहे की त्या माझ्याशिवाय नाही जगू शकत, त्या मला नाही एकटं टाकू शकत, त्यांना यावंच लागेल परत माझ्यासाठी. आता हे तो रडत रडत बोलत असतो, पण आता तिची आई पुन्हा म्हणते, अहो सार्थकराव 6 वर्ष झाले आहेत. सार्थक रडतच म्हणतो, 6 काय 60 वर्ष होऊ द्या, पण मी वाट बघे ना त्यांची, त्या येतील आणि माझ्यासाठी परत येतील असा त्याचा ठाम विश्वास आहे, असं त्यांनी या सीनमध्ये दाखवलंय. आता या तिघीच्या तिघी घरी आल्यात मंदिरातनं आणि आल्यावर बघतात तर काय, त्यांच्या घरात भरपूर मोठे गुलाबाचे फुलं. आता ह्या सार्थकच्या आई विचारतात, काय गं भिंगरी, अगं तू आणलीस का फुलं? आता भिंगरी म्हणते, अहो नाही नाही, त्या मॅडम आहेत ना. आणि आता एकदम सुखदा समोर येते गुलाबाचा मोठा पुष्पगुच्छ घेऊन आणि म्हणते, हाय, अगं हे तुझ्यासाठी, अगं ओळखलंस का मला? नाही ओळखलंस? अगं मी सुखदा. सुखदा म्हणजे आभा देशमुखची मुलगी, म्हणजे तुझ्या जिवलग मैत्रिणीची मुलगी ग. आता त्या म्हणतात, अगं हो, एवढं सगळं सांगायची काय गरज आहे बाळा तुला, एवढूशी असताना पाहिलं होतं तुला, एवढूशी असताना बघितलं होतं, काय गोड दिसतेस ग. आणि आता या दोघी एकमेकींना मिठी मारतात. संध्याकाळी येणार होतीस ना बाळा तू? आता ही सुखदा एवढी फास्ट बोलते प्रेक्षकांनो, ती म्हणते, अगं काय झालं मावशी, मी येणार होते संध्याकाळी, पण माझं अचानकच ठरलं सकाळीच निघायचं आणि मग लगेच कॅब करून मी आले इथे. आणि बाय the way तुम्ही खूपच फेमस लोक आहात हं नाशिकमध्ये, तुम्ही स्टार आहात मावशी. आता ती सुधा म्हणते की एवढी सगळी फुलं, अगं मावशी त्याचं काय आहे ना, मला माझ्या घरी कुठलेच पाहुणे रिकाम्या हाताने आलेले चालत नाही, त्यामुळे मी पण कोणाच्या घरात रिकाम्या हाताने जात नाही. म्हणजे सगळ्यांनाच गुलाबाची फुलं आवडतातच ना, म्हणून हे ब्युटिफुल फ्लॉवर या ब्युटिफुल मावशीसाठी. आता सुखदा म्हणते, या आजी कोण आहेत? <laughs> आणि आता त्या पोपट होतो वृंदा काकूचा, त्या म्हणतात, आ आजी. मग आता त्या सुधाताई म्हणतात, अगं ही माझी जाऊ आहे वृंदा. मग सुखदा म्हणते, आ मी सुखदा, सॉरी हं, म्हणजे मी सुखी आत्मा. अहो म्हणजे भटकती आत्मा नाही बरं का काकू, अगदी आनंदी आत्मा. आता आनंदी म्हटल्यावरती या वृंदा मावशी नुसतं आनंदी असं करताय. मग ती सुखदा म्हणते, मला ना असं हॅपी गो लकी राहायला आवडतं. आता सगळ्यांची ती इंट्रोडक्शन करून घेते आणि त्या शलाकाशी सुद्धा ओळख करून घेते. तेवढ्यात तिथे आकांक्षा येते, मग सुधाताई तिची पण ओळख करून देतात. मग आता सुखदा तिला सुद्धा हाय हॅलो करते. मग ती म्हणते की तू मला अक्कू म्हणू शकतेस हा सुखदा. मग सुखदा म्हणते तू पण मला सुखी म्हणू शकतेस. काय ग कुठला पेपर आहे तुझा? तुला सांगू का सुधा मावशी, अगं स्कूल आणि कॉलेज संपल्याचा आनंद भरपूर आहे माझ्या आयुष्यात, कारण एकच सुखी आत्मा आहे कॉलेज संपल्याचं. काय बडबडते मला पण नाही कळत. आता ही सुखदा म्हणते अगं मला बोलायला खूप आवडतं ग मावशी. मग या वृंदा काकू म्हणतात खूप नाही ग, खूपच जास्ती बोलते ग तू. सुखदा म्हणते हो हो ते तर आहेच आहे, मनात साठवून ठेवलं ना तर ते आपल्या सिस्टीमसाठी चांगलं नसतं. सुधाताई म्हणतात अगं तुझ्या आईचा फोन आला होता. सुखदा म्हणते अगं मी आईला फोन करायचंच विसरले. मग आता त्या सांगतात की तुझी आई असं असं बोलली, म्हणजे माझं घर म्हणजे तुझंच घर ना बाळा, कितीही दिवस राहा काही काळजी करू नकोस. सुखदा म्हणते ए मावशी मी एकटी नाही हं, तू पण मला एक्सप्लोअर करू लाग, म्हणजे फिरू लाग सोबत माझ्या, असं म्हणते ती आणि खूप बडबड करते. आणि आबा तू पण चल माझ्यासोबत, वणीची देवी बघायची आहे मला आणि इथली मिसळ सॉलिड असते ना, मी एकटी नाही हं, तू पण असणार आहे मावशी माझ्यासोबत. आता त्या म्हणतात हो मी नक्की येईल. आता या वृंदा मावशी म्हणतात हळूच कोण किती बडबड करणार आहे ही पोरगी. आता लगेच ही सुखदा जरा अशी सस्पेन्स क्रिएट करते आणि म्हणते ओ मी ऐकलं आणि अशी रागात त्यांच्या समोर जाते आणि म्हणते पण मला ना कुठल्याच गोष्टीचा राग येत नाही मावशी, आणि मी खूप आनंद घेते आणि एन्जॉय करते. आणि त्यांच्या हातावर टाळी देते आणि म्हणते हे बघा मावशी मी बडबड करून थकत नाही बरं का, पण आज ना जरा मी प्रवासाने थकले. मग आता त्या म्हणतात अगं मग आराम कर जरा, भिंगरी गेस्ट रूम मध्ये घेऊन जा हं हिला, आणि सुखदा तुला जे हवं ते माग मला. सुखदा म्हणते अगं कोणाला सांगायची काय गरज मावशी, माझंच घर आहे की हक्काचं, काय गं भिंगरी काय म्हणतेस, चल चल सामान घेऊन चल माझं. मीच दमली ही बोलत असताना. <laughs> आता लगेच या घाबरतात वृंदा मावशी आणि म्हणते अरे बापरे सुधा, अगं ती काय बोलली ऐकलं का तू, आनंदी आत्मा म्हणजे आनंदी मेली आहे आणि त्या आनंदीचा आत्मा हिच्या शरीरात आला असेल का, म्हणून तर ती इथे आली नसेल ना. आता या सुधाताई म्हणतात अगं ए वृंदा काय बोलतेस तू, सुखदा एवढी एवढी होती ना तेव्हापासून ओळखते मी तिला, माझ्या बालमैत्रिणीची मुलगी आहे ती, काहीही बोलायचं का गं वृंदा. <laughs> आणि आता त्या निघून गेल्यावरती ही शलाका म्हणते आई त्या सुधा काकूंची मुलगी काय डेंजर आहे, तुला आजी म्हणाली गो. आणि मग यांचा अपमान होतो. आता ही सुखदा तिच्या खोलीत गेली आहे आणि आता तिच्या आईशी बडबड करत असते फोनवरती, अगं आई मी पोहोचले इथे, मी खूप कम्फर्टेबल आहे, अगं आज फार भारी किस्सा झाला, तुला काय सांगू, अगं ओळखलंच नाही ग मावशीने मला. अगं ती शलाका होती, आकांक्षा होती, सुधा मावशी होती, त्यांना आवडले मी, पण ती आकांक्षा मला खूप आवडली, म्हणजे आमच्या दोघींचं भारी जमेल. आता ती तिच्या आईशी बोलत असताना AC चालू करत असते आणि अगं मम्मा मला उकडते ग इथे, तू तर म्हटली होती थंडी असते इथे, पण हा AC पण काम करत नाही, बाय मी नंतर बोलते तुझ्याशी. आता त्या ACच्या रिमोटशी ती खूप वेळ खेळते पण तो AC काही चालत नाही. आता ती विचार करते अरे यार इथे गरमी आहे, काय करायचं सुखदा. आणि आता विचार करते ती चला सुखदा दुसरी रूम शोधूयात. आणि नेमका आता हा सार्थक आलाय ऑफिसमधनं आणि गेलाय वॉशरूमला.
आणि सुखदा आता एंट्री करते या सार्थकच्या रूममध्ये आणि डायरेक्टली त्याच्या बेडवर झोपते आणि म्हणते वा कसली भारी रूम आहे, आता मस्त झोप लागणार आहे मला, सुपर्ब, आता फायनली मला झोप लागणार आहे, उद्या मला नाशिकला फिरायचे, खूप वॉक करायचे, आता मी फक्त झोपते, सुखी झोप तू आता, असं म्हणून गुड नाईट करते. आणि नेमका हा सार्थक आलाय आता बाथरूममधून आणि डायरेक्ट पडलाय त्याच्या बेडवर. आता प्रेक्षकांना एवढी मोठी बाई याला दिसली नाही का, काही पण दाखवतात मालिकेत. <laughs> आणि आता तिचा पण डोळा उघडतो आणि तो तिला बघून घाबरतो. तर आता उद्या बघायला मज्जा येणार आहे काय घडलंय यांच्यात. असो, पण आता आपण सोमवारी बघणार आहोत की सुखदाला नाशिक फिरायसाठी या सुधाताईंनी सार्थकला सांगितले तू घेऊन जा, पण सार्थक मात्र तिला कटवतो आणि निघून जातो ऑफिसला आणि ती डायरेक्ट ऑफिसला पोहोचते. आणि आता सार्थकला कळलंय की ती ऑफिसला आली, त्यामुळे सार्थक वैतागलाय. काय मग प्रेक्षकांनो, कशी वाटली ही नवीन सुखदा तुम्हाला? मला नक्की कळवा आणि माझा रिव्ह्यू कसा वाटला तेही कळवा हा, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.